नमस्कार, Maharashtrian Mom या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चहा तर सगळेच करतात, पण टपरीवर भेटतो तसा चहा घरी का होत नाही बरं? तर आज आपण एक सिक्रेट पद्धत पाहणार आहोत. तर काय आहे ती पद्धत, यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका भांड्यामध्ये 2 कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मोजून 2 कप पाणी घ्यायचं आहे. पाणी इथे आपल्याला छान असे गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला थोडेसे किसून घेतलेले आले यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आल्यानंतरच इथे आपण यामध्ये किसलेले आले घालून घेतलेलं आहे. आता हे किसलेलं आलं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा एक चमचा किसून आलं यामध्ये घातलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला 1-2 लवंग टाकायचे आहेत. 2 कप चहासाठी इथे आपण 2 लवंग घातलेले आहेत. यानंतर दालचिनीचा एक छोटासा तुकडा यामध्ये आपण घातलेला आहे. आता या पाण्याला आपण चांगली उकळी मारून घ्यायची आहे. यामध्ये इथे मी एक वेलची फोडून घातलेला आहे. हे पाणी आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगले उकळून घ्यायचं आहे. पाणी छान उकळल्यानंतरच यामध्ये आपल्याला चहा पावडर घालायची आहे. इथे मी साधारण 1.5 चमचा चहा पावडर घातलेली आहे. चहा पावडरचा जो छोटा चमचा असतो त्याने इथे आपण ही चहा पावडर घालायची आहे. आता चहा पावडर घातल्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असे उकळून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही हे पाणी छान असे उकळून घ्याल तेवढाच चहा चवीला अतिशय मस्त आणि दाटसर असा तयार होतो. एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत हे पाणी जे आहे ते छान असे उकळून घेतलेलं आहे. त्यामुळे हे पाणी थोडेसे इथे आटलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. इथे मी साधारण 1.5 चमचा साखर यामध्ये घातलेली आहे. साखरसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडीफार कमी जास्त करू शकता.
पुन्हा एकदा इथे आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपण हे जे पाणी आहे चहाचे ते छान असे आटवून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आता इथे 5 मिनिटांपर्यंत आपण हे पाणी छान असे उकळून घेतलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध. इथे आपल्याला फ्रीजमधले दूध वापरायचे नाही. ज्यावेळेस आपण चहा करतो त्यावेळी जर दूध हे फ्रीजमध्ये असेल तर आपल्याला अगोदर ते बाहेर काढून ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही दूध पिशवी वापरत असाल तर दूध न उकळी मारता जर दूध घातले तर चहा अतिशय दाटसर आणि चवीला अप्रतिम होतो. तर शक्यतो इथे आपण चहा करताना दूध उकळी मारायच्या अगोदर एक कपभर दूध जर तुम्ही काढून ठेवलात तर चहा मस्त असा तयार होतो. तर इथे मी 1 कप दूध यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. दूध घातल्यानंतर सुद्धा इथे आपल्याला गॅस पटकन बंद करायचा नाही. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत याला या पद्धतीने छान अशी उकळी मारून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण एका कपमध्ये हा चहा काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्की हा चहा करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ चहा प्रेमींना नक्कीच शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपी ट्रिक तुम्हाला नक्की ऐकायला भेटतील. Thank you.